नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचंच खूप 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 मनापासून स्वागत करते. आज बनवूयात उपवास विशेष महिनाभर टिकणारे कमी तुपाचा वापर करून आणि अजिबात साखर न वापरता एकदम वेगळ्या चवीचे तोंडात जाताच विरघळणारे खुसखुशीत खमंग उपवासाचे लाडू. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी, सोपी आणि भरपूर साऱ्या टिप्सने परिपूर्ण असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर एक जाड बुडाची कढाई गॅसवर ठेवली आहे. आता यामध्ये टाकूयात एक कप साबुदाणा, वजनी प्रमाणात साधारणतः दोनशे ग्रॅम असेल. हा आपल्याला छान असा खमंग एकदम कमी गॅसवर सतत हलवत फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. काही वेळ साबुदाणा भाजल्यानंतर तो हलकासा फुलायला सुरुवात होते. हलवतानाच लक्षात येतो तो फारच छान असा हलका फुलका झालेला असतो. तर बघा, असा हा साबुदाणा भाजला गेला की लगेचच तो थंड करण्याकरिता एखाद्या ताटामध्ये काढून घेऊयात. आजच्या रेसिपीमध्ये माझा आवाज थोडासा बदल झाल्यासारखा जाणवत असेल, पण तुम्ही नक्की समजून घ्या, कारण माझ्या घशाला थोडंसं इन्फेक्शन झालंय आणि आजची ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणं देखील महत्त्वाचंच होतं. आता घेतलेले आहेत एक कप शेंगदाणे, वजनी प्रमाणात दोनशेच ग्रॅम असेल. हे देखील एकदम कमी गॅसवर सतत हलवत खमंग भाजून घ्यायचे आहेत, जोपर्यंत यांची साल अशा पद्धतीने तडकत नाही तोपर्यंत. भाजून झालेले शेंगदाणे देखील सेम ताटामध्ये थंड होण्याकरिता काढून घेऊयात. हवं असल्यास तुम्ही याची साल काढून नंतर देखील यामध्ये हे ॲड करू शकता. पुन्हा एकदा सेम कढाई गॅसवर ठेवली, यामध्ये एक चमचा साजूक तूप टाकलंय. तुपाऐवजी शेंगदाणा तेलही वापरू शकता. आता घेऊयात अर्धा कप वरई म्हणजेच भगर. ही तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे छान अशी फुलते, रंग देखील बदलतो, पांढरा होतो. अशा पद्धतीने भगर भाजून घेतल्यामुळे लाडू खाताना ती चरचर जाणवत नाही किंवा कडक जाणवत नाही, व्यवस्थित तोंडात विरघळणारी तयार होते. भगर देखील खमंग भाजून झाली, ती याच ताटामध्ये काढून घेतली. भाजलेल्या भगरीचा रंग आणि सुरुवातीचा रंग बघितला असेल तर नक्कीच तो बदललाय आणि हलकीशी फुलल्यासारखी देखील दिसते. ही देखील थंड होण्याकरिता या ताटामध्ये काढून घेतली. पुन्हा एकदा सेम कढाईमध्ये अर्धा चमचा तूप टाकूयात. आता आवडीचे ड्रायफ्रूट्स भाजून घेते. त्यामध्ये थोडेसे बदाम, काजू, भोपळ्याचं बी आणि घरामध्ये थोडेसे पिस्ता होते ते घातलेले आहेत. पण या ठिकाणी तुम्हाला जे कोणतेही ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते तुम्ही वापरू शकता. यामध्ये तुम्ही खजूर, मनुके देखील वापरू शकता. ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यानंतर पुन्हा एकदा थंड होण्याकरिता सेम ताटामध्ये काढून घेतले. आपली संपूर्ण जिन्नस छान अशी खमंग भाजून झालेली आहेत. आता ही थंड झाल्यानंतर मिक्सरला दळून घेऊयात. त्याकरिता मिक्सरचं भांडं घेतलंय, छोटं मिक्सरचं भांडं घेतलं जेणेकरून संपूर्ण साहित्य एकदम छान असं बारीक दळलं जाईल.
तर बघा, जेवढं साहित्य मिक्सरच्या भांड्यात बसत होतं तेवढंच मी सध्याला दळून घेतलं. अशा पद्धतीने एकदम बारीक स्वरूपात हे दळलं गेलंय. ते एका ताटामध्ये काढून घेते आणि उरलेलं साहित्य देखील सेम पद्धतीने दळून घेते. तर बघा, छोटं मिक्सरचं भांडं वापरलं असल्यामुळे तीन बॅचेसमध्ये मला हे दळून घ्यावं लागलं. आता ही सर्वात शेवटची तिसरी बॅच आहे, त्यामध्ये हे उरलेलं संपूर्ण साहित्य टाकते. सोबतच घेऊयात एक कप वजनी प्रमाणामध्ये दोनशे ग्रॅम किसलेला गूळ. किसून किंवा चिरून कसाही घेऊ शकता, कारण तो आपल्याला मिक्सरच्या भांड्यातच फिरवून घ्यायचा आहे. सोबतच ड्रायफ्रूट्स पण घातले, पण तुम्हाला सजेशन देईल ड्रायफ्रूट्स याच वेळेला घालण्यापेक्षा खलबत्त्यात कुटून घ्या, जेणेकरून हे आपल्याला हव्या त्या जाडीमध्ये किंवा हव्या त्या शेपमध्ये कुटता येतात, थोडेसे जाडसर ठेवता येतात. मिक्सरमध्ये जरा जास्तच बारीक होतात, पण काहीच हरकत नाही आहे, थोडेफार तर ड्रायफ्रूट्सचे कण दिसतच आहे. आता हे संपूर्ण जिन्नस व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण जो गूळ घातलेला आहे तो संपूर्ण साहित्यांमध्ये एकसारखा व्यवस्थित मिक्स व्हायला हवा. हाताने देखील व्यवस्थित सहजतेने मिक्स होतो, पण जर तुमच्याच्याने हे शक्य नसेल मिक्सरला पुन्हा एकदा फिरवून घेऊ शकता. पण बघा, मी हे हातानेच व्यवस्थित मिक्स करून घेते. व्यवस्थित असं संपूर्ण गूळ एकसारखा या मिश्रणामध्ये मिक्स झाला, कारण तो मिक्सरला दळूनच घेतलेला होता. गुळाला हलकंसं पाणी सुटलेलं असतं, हा हलकासा चिकट देखील असतो, त्यामुळे हे लाडू अगदी सहजतेने बांधले जात आहेत. बघा किती सहजतेने मी हा लाडू बांधतीये. अगदी मस्त असा खुसखुशीत लाडू तयार होतो, जास्त काही मेहनत घ्यावी लागत नाही. आता काही जणांना तूप जास्त प्रमाणात वापरलेलं आवडत नाही, म्हणून मी तूप घातलेलं नाहीये. पण जर तुम्हाला हवं असेल तर या मिश्रणावर एखाद दोन चमचे पुन्हा एकदा तूप घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर बघा किती सहजतेने गोल गरगरीत मस्त असा दाणेदार मऊसूत तोंडात जाताच विरघळणारा उपवासाचा लाडू माझा या ठिकाणी तयार झालेला आहे. रंग देखील अगदी सुरेख आलाय, चवीला तर अप्रतिम लागतो. तुमच्या घरातील मंडळी जर नवरात्रीचे उपवास धरत असतील तर त्यांच्याकरिता देखील हे लाडू नक्की बनवून द्या. यामध्ये आपण शेंगदाणे, ड्रायफ्रूट्स वापरलेले असल्यामुळे उपवासामुळे झालेली शरीरातील झीज किंवा अशक्तपणा भरून निघतो. गूळ शेंगदाण्यामुळे एच बीचं प्रमाणही वाढतं. तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये तुम्ही थोडेफार डेसिकेटेड कोकोनट किंवा साधं सुकं किसलेलं खोबरं भाजून देखील यामध्ये घालू शकता. यामुळे देखील लाडूला टेस्ट आणखी जास्त छान येईल. उपवासाला जर तीळ जवस तुम्ही खात असाल तर ते सुद्धा वापरू शकता. आपले सेम पद्धतीने इतरही लाडू बांधून घेऊयात. तर बघा, साधारणतः एवढ्या मिश्रणामध्ये बारा ते तेरा लाडू मध्यम साईजमध्ये तयार होता. दिवसातून एक लाडू जरी खाल्ला ना तरीही पोट एकदम मस्त असं भरल्यासारखं वाटतं, खूपच एनर्जेटिक वाटतं. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता यातील एखादा लाडू आपण फोडून बघूयात.
तर बघा हे लाडू किती गोल गरगरीत सुरेख बांधले गेलेले आहेत अगदी सहजतेने. किती पटकन फुटला गेलाय आणि आतील टेक्स्चरवरून तर लक्षात आलंच असेल हा किती मस्त दाणेदार तोंडात जाताच विरघळणार आहे. त्यामुळे तुम्ही आजची रेसिपी कधी ट्राय करताय कमेंट्स करून नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.